नमस्कार, स्वागत आहे तुमचं Bharti's Kitchenमध्ये. तर आजचा आपला बेत हा खूप साधा, सोपा आणि खूप छान असा आहे. तर बाउलमध्ये मी एक वाटी बेसन घेतले, त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा मीठ आणि थोडासा ओवा हातावरती चोळून घेतलाय. थोडं पाणी घालून याचं मस्त बॅटर तयार करून घ्यायचं. हे बघा, पानं आधी स्वच्छ करून घेतलीत मी, धुवून पुसून घेत ठेवली होती. आता यांना हे बॅटर थोडं थोडं लावून घ्यायचं आणि याची मस्त सुरळ करायची. वरून कोथिंबीर घालायची, नाही घातली तरी चालेल. सिंगल पानाचीच ही वडी आहे, कारण हिला आपण फक्त फ्राय करणार आहोत, वाफ न देता. अशा प्रकारे मी 6 वड्या तयार केले. आता यांना आपण फ्राय करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली आहे मी, फ्राय पॅन आहे हा. थोडं तापलं की याच्यामध्ये तेल घालायचं आणि स्लो गॅसवरतीच आपण वड्या फ्राय करायला ठेवायच्या. वड्या अशा ठेवून घ्यायच्या सगळ्या सोबत आणि वरतून झाकण ठेवायचं. हे झाकण फक्त 2 मिनिटं ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. 2 मिनिटानंतर याला परत एकदा पलटी मारायचं आणि परत एकदा झाकून ठेवायचं. हे बघा, खूप छान तयार होतात वड्या. हळूहळू भाजल्यामुळे ह्या कुरकुरीत होतात. परत 2 मिनिटं झाकण ठेवूया आणि परत बघा, दोन्ही बाजूने एकसारख्या भाजल्या ह्या. आता ह्याला जरा उलटी पलटी उलटी पलटी करत भाजून घ्यायच्या. खूप छान कुरकुरीत होतात. कोथिंबीर ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. आणि अशा प्रकारे आपल्या आळूच्या कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण वांगी बघूया. वांग्यासाठी मी मसाला बघा काय घेतेय. अर्धा चमचा तीळ घेतले मी, अर्धा चमचा जिरं घेतले. त्यांना थोडं भाजूया हलकं हलकं आणि यांना काढून घेऊया एका बाउलमध्ये. खोबऱ्याचे 7-8 काप घेतलेत मी. चांगले भाजले की ते काढून घेऊ आणि शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे अर्धवट भाजले की त्याच्यामध्ये लसूण घालायचा आणि भाजून घ्यायचं. हलवत हलवत भाजायचं म्हणजे सगळीकडून एकसारखे भाजतात शेंगदाणे. आता हे सगळे जिन्नस आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक वाटण करून घेऊया याचं. सगळं साहित्य एकत्र घेतले मी. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा घाटी मसाला घालतीये, कारण मी 5च वांगी करणार आहे, त्यामुळे अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद घालून त्याला चांगलं वाटण करून घेऊया याचं. हे बघा, खूप छान मिक्स झालंय आपला मसाला सगळा. आता ही 5 वांगी मी आधीच स्वच्छ करून ठेवली होती, त्याच्यामध्ये मसाला भरून घेऊया. एक सारखा असा मसाला भरून घ्यायचा, तुम्ही बघू शकता. आता याला आपण वाफ देऊया. तर वाफ देण्यासाठी मी इथे माझ्याकडे एक चाळणी आहे, त्याच्यामध्ये वांगी ठेवायची झाकून. आता एका पातेल्यात गॅसवरती पाणी ठेवायचं आणि पाण्याला उकळी आली की त्याच्यावरती चाळणी ठेवून द्यायची वांग्याची. अगदी 5 मिनिटानंतर बघायचं. हे बघा, खूप चांगली वाफ आली आहे याला, आपण बघू शकता.
आपलं वांग शिजलंय की नाही हे बघू शकता. सुरीचं टोक शिरत नाही. आता ह्याला आपण थोडंसं पलटी मारून अजून 5 मिनिटं वाफ देऊया. म्हणजे जवळजवळ 10 मिनिटं वाफ झाली याची आणि वांगी खूप छान शिजलेत, मऊ झालेत सगळी. आता यांना आपण फ्राय करूया. ही वांगी खूप तेलामध्ये तळली तरी चालतात, पण नंतर त्या तेलाचं काय करायचं, मग त्यासाठी असं कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं आणि वांगी त्याच्यामध्ये टाकून फ्राय करून घ्यायची. तर कढई ठेवली आहे मी गॅसवरती, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. तेल गरम झाले की वांगी टाकायची त्याच्यामध्ये आणि हलवत राहायचं सतत. अशी सगळ्या बाजूने एकसारखी हलवून घ्यायची. हे बघा, खूप छान वांगी भाजतात. अगदी आपण तेलातून तळून काढतो तशी वांगी तयार होतात ही. मसाला उरला असेल आपल्याकडे भरलेलाचा तर तोच तर टाकायचा याच्यावरती. हे वांग मी मागं ठेवलं होतं दाखवण्यासाठी तुम्हाला की वाफेवर सुद्धा वांग किती छान शिजले बघा. सगळी वांगी एकसारखी परतून घ्यायची आणि उरलेला मसाला असेल तो याच्यावरती टाकून फ्राय करून घ्यायचा. खूप छान अशी ही भरली वांगी तयार होतात. मसाल्याला एक वेगळी अप्रतिम चव येते, कारण आपण याच्यामध्ये कुठेच पाणी वापरलेलं नाहीये. आणि अशा प्रकारे आपली तळणीची वांगी आणि कुरकुरीत वडी तयार झालेली आहे.